जय रघुवीर. श्रोते हो, आजच्या चिंतन मालिकेच्या या भागात आपण सत्संगतीचा परिणाम जीवनावर कसा होतो या विषयावरचे दोहे अभ्यासूया. संगतीचा, मैत्रीचा परिणाम सगळीकडे दिसतो. चांगले संस्कार, सुसंगती यामुळं उत्तम व्यक्तित्व आकाराला येतं, तर कुसंगतीमुळं अधःपतन होतं. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो हे पद बऱ्याच जणांना मुखोद्गत असेल. अगदी दैनंदिन उदाहरण घ्या ना. आपण जर अत्तराच्या किंवा सुगंधी धुपाच्या दुकानात गेलो तर सहज आपल्याला सुंदर सुवासिक गंध येतो आणि मन प्रफुल्लित होतं. तेच एखाद्या नाल्याच्या जवळून जाताना किंवा कचऱ्याच्या ढिगापाशी उभं राहिलो किंवा धूम्रपान करणारी एखादी व्यक्ती आसपास असेल तर श्वास घेणंही कठीण होतं, नाही का? पावसाचा पडणारा थेंब जेव्हा मोती तयार करणाऱ्या विशिष्ट शिंपल्यात विसावतो तेव्हा त्या थेंबाचं रूपांतर सुंदर मनोवेधक मोत्यात होतं. एखादी बळकट काठी हाती आली तर तिचा कुठंतरी आघात करावा अशी सहज इच्छा होती. या उलट जपाची माळ हाती आली तर किमान एकदा तरी ती माळ घेऊन भगवंताचं स्मरण करावं अशी स्वाभाविक इच्छा होईल. यावरून संगतीचं महत्त्व काय आहे हे पटतं. कबीरजी म्हणतात, कबीर संगती साधू की कभी न निष्फल जाय, जो पै बोवई भूमी के फुलई फलई अघाय, जो पै बोवई भूमी के फुलई फलई अघाय. अर्थात साधूंची संगत नेहमीच फलदायी ठरते. ती कधीही वाईट परिणाम करणार नाही, व्यर्थ जाणार नाही. जसं नांगरलेल्या सुपीक जमिनीत बी पेरलं तर खताच्या पाण्याच्या मदतीनं उत्तम पीक फोपावेल, पण खडकाळ ओसाड जमिनीत बी पेरून काही उपयोग होणार नाही. अगदी तसंच सत्संगती ही माणसाला उत्तम प्रेरणा देऊन प्रगतीचा मार्ग दाखवेल, तर दुष्टांची संगत त्याला अधोगतीकडे घेऊन जाईल. महारथी कर्ण एवढा सूर्यपुत्र, वीर पुरुष, पण त्यांनी दुर्योधनाची मैत्री केल्यामुळं धर्मयुद्धात त्याला अन्यायाच्या बाजूनी लढावं लागलं. दुष्टांबरोबर अथवा व्यसनी माणसांबरोबर राहिल्याने तशीच वृत्ती होते आणि नकळत मनुष्य वाममार्गाकडे ओढला जातो.
संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. संत संगापुढं या संत मंडळींना धनवैभव इतकंच काय, मुक्तीचा लाभसुद्धा क्षुल्लक वाटतो. म्हणून ते भगवंताजवळ केवळ सद्भक्तांची संगतच मागतात. यापुढे एक विनोदी उदाहरण देताना कबीरजी म्हणतात, सज्जन सो सज्जन मिले होवे दो दो बात. सज्जन सो सज्जन मिले होवे दो दो बात, गदहा सो गदहाय मिला खावे दो दो लात. याचा अर्थ असा की सज्जनाला सज्जन मनुष्य भेटला तर ते परस्परांना क्षेमकुशल विचारतील, एखाद्या विधायक बाबींवर सकारात्मक विचारविनिमय करतील, ज्ञानाची देवाणघेवाण करतील आणि काही वेळ सत्कारणी लावतील. या उलट दोन मूर्ख माणसं एकत्र आली तर त्यांच्यातला संवाद पुढे वादात रूपांतरित होऊन त्यांच्यात भांडणं, प्रसंगी मारामारी सुद्धा होते. जसं दोन गदर्भ एकत्र आली की काही वेळांनी त्यांच्यात लत्ता प्रहार सुरू होतात आणि सभोवतालचं वातावरण त्यांच्या भेसूर आवाजाने मलिन होतं. असा हा सत्संगतीचा परिणाम ओळखून सत्संगतीचा आग्रह संत कबीरजी धरतात. यावर अवश्य चिंतन करूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.